दिनांक 26 एप्रिल 2025 बड्डूर औंध या गावाच्या सीमेवरती गुरलिंग अशोक हसोरे नावाचे व्यक्ती एका दोन गटामध्ये भांडणं चालू असताना मिटवण्यासाठी गेले. मिटवत असताना त्या गुंडांनी गुरलिंग सरांची हत्या केली. त्या हत्येच्या निषेधार्थ आज पोलीस स्टेशन येथे निषेध मोर्चा काढण्यात आला होता. सर्व जाती धर्मातून या ठिकाणी हजारोच्या संख्येनं जमाव या ठिकाणी उपस्थित होता. आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं. पोलीस प्रशासनानं आश्वासन दिलं की आम्ही तात्काळ सर्व आरोपींना अटक करू व या कासार शिरसी परिसरामध्ये शांतता नांदू, इथली गुंडागर्दी संपवू. गुंडागर्दी नाही संपल्यास शिवा संघटना जिल्हाभर तीव्र आंदोलन छेडेल व पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन जाईल.
शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा.